चालू घडीला पाहिलं तर उत्तराखंडमध्ये 200पेक्षा जास्त धरणांचं, डॅम्सचं निर्माण कार्य चालू आहे आणि त्या व्यतिरिक्त शेकडो इतर प्रकारचे तथाकथित विकास प्रकल्प चालू आहेत. आणि हे सगळं तोडफोडीवर आधारित आहे. त्यात अजून आपण तिथं रेल्वे घेऊन जातोय. थेट डोंगराच्या छाताडावर रेल्वे पोचवायची आहे आपल्याला आणि ती बोगद्यांच्या माध्यमातून जात आहे, टनल्समधून. नेमका आकडा मला आठवत नाही, पण मला वाटतं की एकूण 30 किंवा 50 किलोमीटर लांबीचा बोगदा खोदला जात आहे, असंच काहीतरी आहे. यात काय काय आहे? रस्त्यांचे रुंदीकरण,
महामार्गाचं
आणि रेल्वे मार्गांचं बांधकाम, ज्यासाठी बोगदे खोदले जात आहेत, धरणं आणि इतर प्रकारचे विकास प्रकल्प, तसेच खाजगी क्षेत्राद्वारे हाऊसिंग आणि हॉस्पिटॅलिटी या कामांसाठी तोडफोड चालू आहे. हॉटेल्स बनवली जात आहेत, अपार्टमेंट्सचं काम चालू आहे आणि घरांचं वगैरे बांधकाम तर सतत चालूच असतं. या सगळ्यात आणखीवर म्हणजे climate change, ज्यामुळे अतिवृष्टी झाली आहे. हे आपण काय करत आहोत? आता आपण रेल्वे सुरू करणार आहोत आणि जेव्हा रेल्वे चालते तेव्हा तिच्यामुळं किती कंपन होतं हे तुम्हाला कळतंय का? तुम्ही म्हणू शकता की रस्त्यासाठी एकदा तोडफोड झाली ती झाली, आता यापुढे आणखी तोडफोड होणार नाही. पण रेल्वे तर रोज धावणार नाही का? आणि जेव्हा रेल्वे धावते तेव्हा कंपन, व्हायब्रेशन्स होतात आणि जेव्हा कंपन होतं तेव्हा खडक सैल होतात. ज्या दोन गोष्टी एकदम घट्ट जोडलेल्या आहेत त्यांना तुम्ही रोज हलवलं, व्हायब्रेशन दिलं तर काय होईल? त्या दोन्ही सैल होतील. जेव्हा त्या सैल होतील तेव्हा तुटून खाली पडतील आणि त्यांच्यावर जे काही वसलेलं असेल ते सगळं काही खाली कोसळेल. तर आता हे सर्व होणार आहे. गेल्या 20 ते 30 वर्षात भारतात धर्माच्या नावाने जेवढी घोषणाबाजी झाली आहे तेवढी पूर्वी कधीच झाली नव्हती. आणि याच 20 ते 30 वर्षात भारतात सनातन धर्माचा जेवढा नाश झाला आहे तेवढा कधीच झाला नव्हता. आपल्याला कोणता धर्म हवा आहे? मी सांगतो, आपल्याला NRIवाला धर्म हवा आहे. आपल्याला सूरज बडजात्याच्या सिनेमातला धर्म हवाय, राजश्री प्रोडक्शनवाला धर्म. सर्वात आधी तर तिथं खूप पैसा आहे, जसा NRI लोकांकडे असतो. खूप, अगदी खूप पैसा आहे. आणि त्यासोबतच घरात एक पूजेचं स्थळ आहे, जिथं एक संस्कृतीप्रेमी वडील आपल्या दोन सुसंस्कृत मुलींसोबत आणि दोन सुसंस्कृत मुलांसोबत आणि एका अतिसुसंस्कृत पत्नीसोबत उभे राहून रोज सकाळी सकाळी एखादी कर्मकांडी प्रार्थना करतात.
आणि त्यानंतर पूर्ण कुटुंब लाडू, करंजा खातं आणि सगळे एकत्र नाचतात. त्यांचे विवाह सोहळे खूप भव्य असतात. अर्धा चित्रपट फक्त लग्नावर आधारित असतो आणि त्यात संपूर्ण सांस्कृतिक कुटुंब नाचतं. हाच आपला आजचा आदर्श बनलेला आहे. The ideal Hindu dream हे आहे. तिथं कोणालाही गीतेचे दोन शब्द माहीत आहेत का असं विचारलं तर कोणालाच माहीत नसतील. पण भजनाच्या नावाखाली उथळ पद्धतीचं एखादं गाणं पाठ असेल, तेच जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन. हे सगळ्यांना पाठ असेल. तिथं कुणाला विचारा की अद्वैत किंवा सांख्य किंवा मग बौद्ध, यापैकी कोणत्याही तत्वज्ञानाबद्दल तुलनात्मक भाष्य करा तर आवासून तुमच्याकडे बघतील. पण त्यांना विचारलं की तुम्ही तर खूप धार्मिक आहात ना, ते म्हणतील हो आहोत, घ्या लाडू खा. शुद्ध देशी गाईच्या तुपात बनवले आहेत. आपला धर्म काय आहे? देशी गाईचे तूप. तोच NRI स्वर्ग आपल्याला उत्तराखंडमध्ये बनवायचा आहे. तिथं तर आणखी चांगलं आहे. हवामान स्वित्झर्लंडसारखं आहे, त्यामुळं NRIची फिलिंग आल्यासारखी वाटते. होय ना? एकदम मस्त, मंद आणि शीतल वाऱ्याची झुळूक वाहत आहे. तिथं भव्य असं काहीतरी उभं करा आणि त्याच्यासमोर असं उभं राहून बघत राहा. हे बघा असं हिंदू हृदय सम्राट. ऋषिकेशच्या अगदी सामान्य रेस्टॉरंटमध्येही मांस विकलं जाऊ लागलंय, जे की पूर्वी होत नव्हतं. मी या विषयावर पुढाकार घेऊन विचारपूसही केली आहे, पण उत्तर असं मिळालं की जे लोक तिथं येत आहेत ते हेच मागत आहेत, आम्हाला मांस पाहिजे. 2016मध्ये तिथं पहिलं मिथ डिमोलिशन टूर केलं होतं. तेव्हा तिथं व्हेगन खाद्यपदार्थ मिळणं खूप सोपं होतं. का सोपं होतं? कारण तेव्हा तिथं खूप विदेशी लोक येत होते आणि तिथं जे विदेशी लोक यायचे ते टोफू मागत असत, ते चहासुद्धा मागत असताना फक्त बदामाच्या दुधाचा किंवा नारळाच्या दुधाचा, नाहीतर सोय मिल्कचा मागत. पण प्राण्यांवर क्रूरता करून जे दूध वगैरे काढलं जातं ते त्यांना नको होतं. 2016मध्ये तिथं चांगलं व्हिगन वातावरण होतं. त्यानंतर मध्येच कोविड आला. परदेशी लोकांनी येणं बंद केलं. परदेशी लोकांनी येणं बंद केलं आणि भारतातलं धार्मिकतेचं फॅड आणखी वाढलं.
त्यांनी ऋषिकेशला इतकं घाण करून टाकलं की आंतरिक आणि बाह्यदृष्ट्या देखील दोन्ही प्रकारे त्यांनी तेथील स्वच्छतेची पातळी खूपच खाली नेऊन ठेवली आहे. मला आशा आहे की आता काहीतरी चांगलं होईल, कारण आता पुन्हा एकदा परदेशी लोक यायला सुरुवात झाली आहे. जेव्हा ते येतात तेव्हा भारतीय लोकही म्हणतात की स्वच्छ करा, स्वच्छ करा, फॉरेनर्स येत आहेत. तर तिथले लोक मला ओळखतात, त्यांच्याशी बोलतो तेव्हा जे सत्य आहे ते सांगूनच टाकतात. ते म्हणतात की इथं जे परदेशी लोक आहेत ते अजिबात मांस मागत नाहीत. हे जे देशी लोक येतात ना, त्यांना मांस हवं असतं. ते म्हणतात आम्ही थंड जागेवर कशासाठी आलो आहोत मग? बियर आणि चिकनशिवाय हिल्सची मजाच येत नाही. Beer, chicken sex. कोणतं ठिकाण आहे ते? मी तिथं खूप जातो आणि तो व्हिडिओसुद्धा बनवला होता. एक रेकॉर्डिंग केली होती ज्यात त्या दोन मुलीमध्येच आल्या होत्या. तिथं स्मशानभूमी देखील आहे. फुलचट्टी. 2011 ते 2012 मध्ये आम्ही सुरुवातीची शिबिरं फुलचट्टीवर आयोजित केली होती आणि फुलचट्टीवर खूप लोकांचं आयुष्य बदललं आहे. पूर्वीही खूप शांत जागा होती. तिथं जवळपास कुठेही प्रकाशसुद्धा दिसत नव्हता. रात्रभर बसून असायचो, वाचन चालू असायचं. अपरोक्षानुभूती समोर उघडून ठेवलेली असायची. कंदिलाचा उजेड आहे, वाचन चालूच आहे. वाचता वाचता तिथंच झोपून जायचे आणि सकाळी उठल्यावर पाहिलं तर पाणी अगदी पायापर्यंत आलेलं असायचं. तिथं वाळूवरच झोपलेले असायचो. तिथं खूप अद्भुत अनुभव आले, खूप काही शिकायला मिळालं. पण आताची परिस्थिती अशी आहे की जर तुम्ही फुलचटीवर अनवाणी चाललात तर तुमचे पाय रक्तबंबाळ होतील. सांगा बरं का. बियरच्या फुटलेल्या बाटल्या. हा विकास चालू आहे आपला आणि ह्यातच आपण आनंदी आहोत. या सगळ्यामुळे ऋषिकेशच्या अर्थव्यवस्थेत नक्कीच भर पडली असेल, कारण हॉटेल्सची संख्या वाढली आहे, राफ्टिंग जोरदार सुरू आहे, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स चालू आहेत आणि मटण हे सामान्य बटाटा मेथीपेक्षा नक्कीच महाग असते, त्यामुळे GDP वाढतो. रेसिडेन्शियल पण वाढलेत, तेही महाग झालं असेल.
या डिसेंबरमध्ये ऋषिकेशला जाऊन तिथं कार्यक्रम घेण्याचं नियोजन होतं, पण ते रद्द झालं. एक कारण असं होतं की सुरक्षेच्या दृष्टीने इकडून तिकडून काही सूचना आल्या होत्या की सध्या तिथं जाऊ नका, तुमच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ते योग्य नाही. पण भूतकाळात सुद्धा सुरक्षेची वगैरे फारशी कधी पर्वा केली नव्हती. अडचणी येऊ शकतात असं माहीत असूनही आम्ही गेलो आहोत. पण यावेळी मनच उडालं. या जागेवर माझं खूप प्रेम आहे आणि या जागेकडून मला खूप प्रेम मिळालंही आहे. ज्या गंगेच्या काठावर मी इतकं काही शिकलो, त्यांनी त्या ठिकाणची अशी वाताहत केली आहे की आता माझं मनच उडालं आहे. आणि मला मनापासून असं वाटतंय की तिथं परदेशी लोकांनी पुन्हा मोठ्या संख्येने यायला सुरुवात करावी. त्यामुळे तरी परिस्थिती सुधारेल. कारण ते इथं हॉटेल्ससाठी येत नाहीत. त्यांच्याकडे स्वतःच्या देशात खूप चांगली हॉटेल्स आहेत. ते इथं विकास पाहण्यासाठी येत नाहीत. त्यांचा स्वतःचा विकास खूप चांगला आहे. ते इथे ज्या गोष्टीसाठी येतात ती गोष्ट वेगळी आहे आणि ज्यासाठी ते येतात ती गोष्ट आपण नष्ट केली. माझ्याकडे असा कोणताही ॲक्सेस नाही की मी चार धामच्या संपूर्ण प्रोजेक्ट फिजिबिलिटी रिपोर्टमध्ये काय म्हटलं आहे हे जाणून घेऊ शकेन.
पण वृक्षतोड तर मी माझ्या डोळ्यांनी पाहिली आहे ना?
प्रत्येक 200 मीटरवर अर्थमूव्हर्स उभे आहेत आणि ते डोंगर पोखरत आहेत. गेल्या 2 वर्षात तुमच्यापैकी कोणी त्या रस्त्यानं गेलंय का? तिथं अजूनही काम सुरूच आहे. या सगळ्या गोष्टी. ती जी काल एक कमेंट आली होती ना, ती जी उत्तराखंडवरून आली होती, ती दाखवा बरं जरा. या सगळ्यामध्ये उत्तराखंडचे जे रहिवासी आहेत त्यांचंही खूप मोठं योगदान आहे. ती देवभूमी आहे, पुण्यभूमी आहे, पण अज्ञान आणि अंधश्रद्धेनं पूर्ण भरलेली आहे. जर तिथले स्थानिक रहिवासी एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की विकासाच्या नावावर जे काही चालू आहे ते आम्ही होऊ देणार नाही, तर हे होऊ शकत नाही. पण तिथेही 25 ते 30 वर्षांपूर्वी टीव्ही पोहोचला ना, त्यामुळे आता सगळ्यांनाच पैसे हवे आहेत.
अजून पैसा हवा आहे, आणखी पैसा हवा आहे. त्यामुळं ते म्हणतात की चालू द्या. बघा, जिथं अध्यात्म नसेल तिथं आपल्याला फक्त एकच गोष्ट हवी असते. काय? भौतिक सुख. आणि तेही अनंत भौतिक सुख. भौतिक गरजा प्रत्येकाला असतात, नक्कीच असतात. तुम्हाला आहेत, मला आहेत, सगळ्यांना असतात. भौतिक गरजा पूर्ण करणं ही एक गोष्ट झाली आणि भौतिक सुखालाच जीवनाचं अंतिम ध्येय बनवणं ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. ही कमेंट काल उत्तराखंडवरून आली आहे. एक सज्जन आहेत, त्यांनी एक कमेंट लिहिली आहे जी सार्वजनिक आहे आणि यूट्यूबवर उपलब्ध आहे. ती मी वाचून दाखवतो. माझा जन्म उत्तराखंडचा आहे. स्वाभाविक आहे की माझ्या आसपास मांसाहार चालत होता आणि अजूनही चालतो. पण प्राण्यांप्रती करुणेच्या दृष्टीनं मी मांस खाणं सोडून दिलं होतं. नववीत असताना माझ्या शिक्षकांनी मला सांगितलं की झाडांनाही जीव असतो. हे ऐकून मी पुन्हा मांसाहार सुरू केला. 11वीत असताना माझ्या डोळ्यासमोर एका मटणाच्या दुकानावर एका कोंबड्याला खूप क्रूरतेने मारलं गेलं. आधी त्याचे पाय कापले, मग डोके, आणि जेव्हा तो तडफडून मेला तेव्हा त्याची कातडी सोलून त्याला कापून टाकलं. इतर कोंबडे हे सर्व पाहत होते आणि त्यांच्यात भीती पसरली होती. तरीही मी नीच विचारांच्या आड लपून हे सर्व बघत राहिलो आणि शांत बसून राहिलो. तिथून कोंबड्याऐवजी माशाचे मांस विकत घेऊन घरी गेलो. पण 12वी नंतर जीवनाची दिशा ठरवताना जेव्हा मी अनेक दिशांनी विचार करू लागलो तेव्हा माझं मन प्रत्येक वेळी कोणत्याही दिशेत थोडं पुढं जाऊन विचार करायचं आणि थांबायचं. हे निश्चित झालं की माझं मन जुन्या दिशांमध्ये जास्त काळ रमणार नाही. तर मग काय करावं, काय करू? तेव्हा मग मी यूट्यूबवर जीवनाबद्दल शोधायला सुरुवात केली आणि पहिल्यांदाच आचार्यजींना ऐकलं. त्यावेळी मला जे काही समजलं त्यामुळे माझ्या जीवनाची गाडी पुढे सरकली. त्यानंतर मी मांस खाणं सोडून दिले. काही दिवसांनी दूधही सुटलं. मग मंदिरासाठी फक्त तीच फुले घेऊन जाऊ लागलो जी स्वतःच जमिनीवर पडली होती. त्यानंतर मी खाल्लेल्या फळांच्या बिया वेगवेगळ्या ठिकाणी फेकू लागलो आणि काही बिया तर रुजवूही लागलो. नंतर सूक्ष्मजीवांच्या जीवनाचा विचार करूनही मी माझे निर्णय बदलू लागलो. हे मध्येच कट झालंय. आणि आता असा विचार करतो की हे सगळं काही करणारी आधी प्रकृती होती, पण आता मात्र दुसरंच कोणीतरी आहे.
आमच्या भागात मांसभक्षण खूप चालतं. हे एक पर्यटन क्षेत्र आहे. लोक इथे येतात, फिरतात. त्यापैकी बहुतेक जण सिगरेट, दारू आणि मटणाची मजा घेऊन निघून जातात. पण मेलेल्या प्राण्यांची प्रेतं, भय, किंकाळ्या, वेदना, जीवन काहीच शिल्लक राहत नाही. हे लोक गोलू देवतांच्या नावावर कोंबडी आणि बकऱ्याचा बळी देतात, ज्यात फक्त हेच होतं की ते त्यांना कापतात आणि बळी देण्याचं नाटक करून स्वतःच खातात. जर त्यांच्यामध्ये थोडी जरी लाज असती तर त्यांनी गोलू देवतांबरोबर असं केलं नसतं, कारण गोलू देवता याच भागात म्हशी पाळत असत आणि त्यांचे म्हशींबरोबर प्रेमळ संबंध होते. इतकेच काय, त्यांच्या शत्रूंनीही त्यांना मारण्यासाठी म्हशींचा वापर केला. आणि जेव्हा गोलू देवता म्हशीला वाचवायला गेले तेव्हा त्यांच्या शत्रूंनी फसवून त्यांच्या मानेवर वार केला. त्यानंतर गोलू देवतांनी मानेतून वाहणारे रक्त कपड्याने बांधून थांबवलं आणि त्या शत्रूला मारलं. आणि त्यांचे शेवटचे क्षण त्याच म्हशींबरोबर खूप करुणामय पद्धतीनं व्यतीत झाले. परंतु त्याच ठिकाणी जिथं कधी काळी प्रेम आणि करुणेचा प्रवाह वाहत होता आणि गोलू देवतांच्या बासरीचं संगीत वाहत होतं, त्याच ठिकाणी लोक आज निष्पाप प्राण्यांचं जीवन संपवत आहेत. प्रेम आणि करुणेचा प्रवाह वाहण्याऐवजी त्याच ठिकाणी प्राण्यांच्या रक्ताचा प्रवाह वाहत आहे. शेवटी त्यांचं म्हणणं असं आहे की केवळ चेतनाच बोध जागृत करू शकते. तर अध्यात्म स्थानिक लोकांमध्येही नाही. जरी ती देवभूमी असली तरी अंधश्रद्धा कुठून भरली आहे, अध्यात्म नाही. आणि अध्यात्म त्यांच्यातही नाही जे देहरादूनमध्ये किंवा दिल्लीमध्ये बसलेले आहेत. ना स्थानिक लोकांमध्ये, ना राजधानीत बसलेल्या नेत्यांमध्ये. तर मग सांगा, प्रकृतीला आणि पर्वतांना कोण वाचवणार? पर्वतांवर प्रदूषण करणारे कोण लोक आहेत? स्थानिक रहिवासी आहेत का? स्थानिक रहिवासी पर्वतांना घाण करतात का? नाही. स्थानिकांमध्ये तरीही पर्वतांबद्दल काही प्रमाणात प्रेम असते. पण पर्वतांना बर्बाद करणारे हे पर्यटक आहेत. आणि ह्याच पर्यटकांना तुम्ही तिथं अधिक आणि अधिक प्रमाणात बोलवत आहात. कशासाठी? म्हणाल की अर्थव्यवस्थेसाठी पर्वतीय लोकांनाही पैसे मिळाले पाहिजेत ना? तर एक काम करा, पर्वतीय लोकांना सबसिडी द्या, ते जास्त चांगलं आहे. त्यांना 100 प्रकारच्या सबसिडीज द्या. जर तुम्हाला एवढंच वाटत असेल की पर्वतीय लोकांच्या हातात काही पैसे यावेत, तर त्यासाठी पर्वतांना का बर्बाद करताय? पर्वतीय लोकांना सबसिडी द्या, ती खूप चांगली गोष्ट आहे. सगळा देश तयार होईल.
अरे, संपूर्ण देश जो टॅक्स भरतो त्यापैकी अर्ध्याहून अधिक तर तुम्ही तुमच्या भ्रष्टाचारात खाऊन टाकता, बरोबर? तुम्हाला काय वाटतं, आपला जो काही टॅक्स जातो तो कोणत्या तरी विकासाच्या कामांवर खर्च होतो? आपला टॅक्स तर हे सगळे नेते आणि ब्युरोक्रॅट्स खाऊन टाकतात. जर तुम्हाला पर्वतांची इतकीच काळजी आहे तर आम्ही जो टॅक्स देतो त्याच टॅक्सचा वापर करून पर्वतीय लोकांना सबसिडी द्या. त्यामुळे त्यांचं जीवन आर्थिकदृष्ट्याही चांगलं होईल. पण पर्वतांना का बर्बाद करताय? ही खूप विचित्र गोष्ट आहे. एक विदेशी येतो. एक परदेशी व्यक्ती जेव्हा आपल्या पर्वतांवर येतो तर तो परदेशात मांसाहार करत असेल, पण भारतात आल्यावर तो म्हणतो की मी मांसाहार तर सोडूनच द्या, मी पशु क्रूरतेच्या उत्पादनांना म्हणजेच दूध, पनीर वगैरे यांना हात देखील लावणार नाही. ही परदेशी लोकांची स्थिती आहे. ती लोक इथं साधी कपडे घालून फिरतात, त्यांच्या देशात घालतात ती नव्हे. ते ऋषिकेशमधून 200-400 रुपयांचा कुर्ता विकत घेतील आणि तोच घालून फिरत राहतील. एका फाटलेल्या चप्पलमध्ये ते मजा घेत आहेत. पण जेव्हा देशी माणूस पर्वतांवर जातो तेव्हा तो तिथं जाऊन बकरा खातो. तो म्हणतो, आम्ही पर्वतावर कशासाठी आलो आहोत मग? बियर आणि बार्बेक्यू. विदेशी माणूस मांसाहारी आहे, पण तो पर्वतावर आल्यावर शाकाहारी होतो. आणि देशी माणूस आपल्या घरी शाकाहारी असला तरी पर्वतावर गेल्यावर मात्र पूर्णपणे बलात्कारी होतो, एकदम पूर्ण मांसाहारी. ही आपली महान संस्कृती आहे. त्याचं कारण हेच आहे की संस्कृतीत अध्यात्म कुठेही नाहीये, फक्त संस्कृती आहे. मिठू बोल बघू रामराम, तर मिठू रामराम बोलतोय. पोपटपंचीवाली संस्कृती. जेव्हा ही सगळी तोडफोड झाली होती तेव्हा जे कारण सांगितलं गेलं होतं आर्मीचं, की हे तर देशाच्या रक्षणासाठी केलं जात आहे, यावर भारतीय लष्कराकडून एक निवेदन आलं होतं, जे मी जसंच्या तसं वाचून दाखवतो. Within quotes, Indian Army reluctantly following political establishment. Indian Army reluctantly following political establishment हे आहे विदिन कोट्स.
Senior Advocate Colin Gonsalves, representing the Indian Army, told the Supreme Court that the Indian Army was only following the political establishment's whims. Whims म्हणजे सनक.
ती सनक आहे. विकास पाहिजे, विकास.
That the Indian Army was only following the political establishment's whims and it was already happy with the existing roads.
And it was already happy with the existing roads that connect the pilgrimage to the Char Dham. Indian Army was already happy with the existing roads. हे रोड्स इंडियन आर्मीसाठी नाही आहेत.
हे रस्ते आहेत इंडियन प्राईडला शोकेस करण्यासाठी.
सगळा खेळच त्याचा आहे. प्राईड. प्राईड म्हणजे अहंकार. आम्ही सुद्धा काहीतरी आहोत.
बघा, आमच्याही मोठमोठ्या गोष्टी बघा आणि जेव्हा आम्ही मोठमोठ्या गोष्टी दाखवू तेव्हा लोक आपोआप इम्प्रेस होतील.
जसं की करण जोहर आणि सूरज बडजात्याचे चित्रपट पाहून इम्प्रेस होतात आणि मग आम्हाला मतं मिळतील. आम्ही म्हणू, बघा, तुमच्या प्राईडसाठी आम्ही किती मोठ्या गोष्टी केल्या आहेत.
आता आर्मी काय म्हणतीये ते जरा ऐका. आर्मी म्हणतेय कोणाला? A bench of Justices D.Y. Chandrachud, Suryakant and Vikram Nath. That the project. कोणता प्रोजेक्ट? हा जो रोड वाइडनिंग प्रोजेक्ट आहे तो. That the project was taking place. Because in 2016, the Char Dham Pariyojana was declared, which included construction of highways on the mountains. Now, within quotes, what is the Army Council saying? Within quotes, this will enable SUVs to race up and down the mountain. This comes at a terrible cost and it needs to be weighed. हे आर्मीना यात म्हटलंय की हे रस्ते आर्मीसाठी बनत नाहीयेत, हे SUVंसाठी बनत आहेत, जेणेकरून सणासण सणासण
मौज करता येईल. आणि SUV म्हणजे सामान्य माणूस तर नाहीच.
SUV म्हणजे आर्मी तर मुळीच नाही. SUVचा अर्थ सामान्य माणूसही नसतो. SUV म्हणजे NRI, तेच the NRI dream.
NRI म्हणजे त्यात देसी NRI सुद्धा सामील आहे, गुडगाववाला देखील. आता तो NRI खूप महत्वाचा आहे का? कारण तोच फंडिंग करतो ना, तोच हिंदू प्राईडचा बादशाह आहे आणि तोच फंडिंग पण करतो. तर हा सगळा विध्वंस त्याच्यासाठी केला जात आहे. हे तुमच्या माझ्यासाठीही नाही, आर्मीसाठी नाही, सामान्य माणसासाठी नाही.
जोशीमठ उगाच खचत नाहीये, समजतंय का?
पुढं हे बघा, हे परत एकदा आर्मीच्या काउन्सिलचं वक्तव्य आहे. Can the Himalayas allow human beings to do things that they want to do? तुम्हाला जे काही करायचं आहे ते करण्याची परवानगी हिमालय देईल का? The consequences are terrible. One of us met Bipin Rawat, Chief of Defence Staff, he said.
आता हे बिपिन रावत यांचं विधान आहे. बिपिन रावत स्वतः उत्तराखंडी होते.
Bipin Rawat said, We the army are happy with the roads as they are.
आम्हाला नकोच हे. तर हे चालू आहे. दिल्ली, चंडीगड, गुडगाव, बाकी जेवढ्या ठिकाणी SUV NRI आहेत त्यांच्यासाठी चालू आहे, जेणेकरून तुम्ही म्हणू शकाल आम्ही सुद्धा काहीतरी आहोत. उरलेलं तुम्ही वाचा.